परिवाराची मीटिंग एक दिवस अगोदर आपण नियोजन करतो, तिसऱ्या दिवशी कार्यक्रमाला हजार कार्यकर्ते येतात. मला वाटत नाही, मी अनेक महाराष्ट्र राज्याच्या अनेक मतदारसंघामध्ये फिरतोय, अनेक मतदारसंघ बघतोय, कार्यकर्ते येतात त्यावेळेस बदल निश्चित असतो. ते बदल म्हणजे येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आपण शंभर टक्के जिंकणार, यामध्ये कुठेही तीळ मात्र शंका नाही, परंतु तरीही गाफील राहून चालणार नाही. आपण विधानसभेत बघितलं का आपण अशाच पद्धतीने आपला कार्यकर्ता म्हणला काही झालं तरी साहेब निवडून येतात, कोणत्याही परिस्थितीमध्ये निवडून येतात, तो कोणताही अडथळा तुम्हाला येणार नाही. आपला विकास आपल्या हातामध्ये, विकास हा तुमच्याच हातामध्ये. तुम्हाला धनुष्यबाणाला मतदान केलं, आताच आमच्या बोरगाव कासारीच्या अनेक चार बांधवांनी आपल्या ज्या भावना मांडल्या त्या भावना मांडताना का स्वतःच्या गावाला, ज्या गावाचे पंधरा वर्ष जिल्हा परिषद सदस्य राहिले त्या गावाचा केटीवेर होत नाही, त्या गावाचा रस्ता होत नाही. मग मला हेच कळत नाही का तरी ते निवडून कसे येतात.
मोठं काम साहेब म्हणजे एक चमत्कारी व्यक्तिमत्व, तुम्ही म्हणाल की जादूगर, याचं सगळ्यात मोठं आत्ताचं ताजाचं उदाहरण देतो मी तुम्हाला साहेब. बाकी सगळ्यांना सांगू इच्छितो की ज्या भवन ग्रामपंचायतमध्ये दहा बीजेपीचे सदस्य होते, माझी बी आपल्या शिंदे सेनेचे साहेबांचे फक्त तीन जण होते. आणि आपल्या सगळ्यांना विनंती की मी साहेबांनी जर ठरवलं की शंभर टक्के यावेळेस चमत्कार होणार म्हणजे होणार साहेब, मला याची गॅरंटी आहे. त्यासाठी आपल्या सर्वांची साथ आवश्यक आहे. मी माझ्या भवन गावाच्या वतीनं आणि माझ्या कर्मभूमी, आता विश्वासराव पाटील दाभाडे आमचे बंधूच आहे.
चेअरमन आदरणीय अर्जुन पाटील गाडे साहेब यांनाही विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं थोडक्यात.
थोडक्यात दीपावली स्नेह मिलन व स्नेह भोजन कार्यक्रमाच्या या प्रमुख अध्यक्ष, आपले सर्वांचे मार्गदर्शक आमदार अब्दुल सत्तार साहेब, तालुका शिवसेनेचे अध्यक्ष,
आणि सर्व मतदारसंघाचे एकही बाहेरचा मतदार, बरे भाषण देण्यामध्ये बोलण्यामध्ये कोणी कमी असेल, आमचे भायगाव खेडीचे लोकांनी सांगितलं की आम्हाला भाषण येत नाही किंवा.
कुठेतरी एका ठिकाणी येऊन विचार व्यक्त करण्याचं व्यासपीठ आज साहेबांनी सर्व कार्यकर्त्यांना उपलब्ध.